गणेश ठाकूरकडे, कारण गणेश ठाकूर घेऊन येणार एक वेगळाच महत्वाचा मुद्दा. आपल्याला कल्पना आहे, प्रवेश हा नाट्यमंचावरती असो किंवा प्रवेश हा पक्ष प्रवेश असो, प्रवेश फार महत्वाचा आहे, त्याचं timing फार महत्वाचं आहे. entry ला टाळ्या हा नेहमीचा चित्रपट किंवा नाटकांमधला एक महत्वाचा भाग असतो आणि ठाकरे कुटुंबांचं सगळं राजकारण हे थिएट्रिकल स्किल्सवरती म्हणजे नाट्य रंगमंची आविष्कारावरती अवलंबून आहे. त्याचं कारण स्टाईल म्हणजे ठाकरे, भावना म्हणजे ठाकरे आणि हाच परफॉर्मन्स पण यावेळी political performance घेऊन येत आहेत uddhav thackeray आणि raj thackeray. त्या अपडेटसाठी जाऊयात माझा सहकारी गणेशकडे. गणेश.
तुम्हाला मागचा हा मंच दाखवतो. आता हा मंच पहा, या मंचावरती फक्त दोन भावांसाठी खुर्च्या असणार किंवा त्यांचं आसन व्यवस्था इथे असणार आहे. पण entry कशी होईल, हा माहोल आहे, हे perception क्रिएट करण्याचं काम आहे आणि असं एक फ्रेम देण्याचा प्रयत्न दोन्ही पक्ष मिळून करतायत. ना भूतो ना भविष्य अशा प्रकारची एक फ्रेम इथे लोकांना द्यावीत, मराठी माणसासमोर आपण ठेवली पाहिजे. यासाठी आवाज मराठीचा ठीक खाली आपण पाहतोय प्लॅटफॉर्म केले गेले आहेत. प्लॅटफॉर्म चार स्टेप्सचे प्लॅटफॉर्म आहे आणि entry कशी होईल, जर स्टेजच्या दोन्ही बाजूला पाहिलं प्रसन्न तर डाव्याकडे एक मोठा गेट दिला गेला आहे आणि उजवीकडे एक मोठा गेट दिला गेला आहे. एक ठाकरे बंधू किंवा raj thackeray एका बाजूने येतील तर दुसऱ्या बाजूने uddhav thackeray एकाच वेळेला येतील आणि दोन्ही भाऊ एकत्र I to eye contact करत इथं या सेंटर स्टेजमध्ये पोहोचतील आणि नंतर इथून इथल्या सर्व जमलेल्या लोकांना sambodhan करतील, त्यांचं अभिवादन करतील आणि त्यानंतर दोघे भाऊ इथं या मंचावरती येऊन एकमेकांसोबत एक unity, एकता आणि मराठी माणसांच्या प्रश्नांसाठी आम्ही एक आलो आहोत अशा प्रकारचं एक फ्रेम देण्याचा प्रयत्न असणार आहे. यासाठी हे दोन बाजू केले गेले आहेत. एका बाजूनं uddhav thackeray येणार आहेत तर दुसऱ्या बाजूनं raj thackeray येतील आणि एका मंचावर इथं उभे राहतील आणि त्यानंतर इथं अभिवादन आणि पुढचा कार्यक्रम भाषणाचा सुरू होणार आहे. त्याचबरोबर चार भाषणं सध्या ठेवण्यात आली आहेत प्रसन्ना, ती नावं तुम्हाला मी सांगतो. एक म्हणजे prakash shetty यांचं भाषण होणार आहे, supriya sule यांचं भाषण होणार आहे आणि त्यानंतर raj thackeray आणि शेवटी uddhav thackeray. आता uddhav thackeray यांचं भाषण शेवटी असणार आहे, म्हणजेच raj thackeray यांनी आपल्या मोठ्या भावाला मान दिलाय आणि यामुळं raj thackeray ह्या समोर समारोपाचं जे भाषण असणार आहे त्याच्या आधी करतील आणि नंतर समारोप uddhav thackeray यांच्या भाषणाने होणार आहे. ही राखीव जागा ठेवली गेली आहे. मंचावर फक्त दोन भाऊ असणार आहेत तर इथे राखीव जागा ठेवली गेली. ती राखीव जागा फक्त आणि फक्त जे मान्यवर आहेत किंवा इतर पक्षाचे जे नेते येणार आहेत, ज्यामध्ये छोटे घटक पक्ष आहेत, त्यांना बोल त्यांच्यासाठी ठेवली गेली आहे. म्हणजे supriya sule, prakash shetty, mahadev jankar सगळे जेव्हा इथे येतील त्या सर्वांसाठी राखीव जागा आहे. म्हणजे मंचावरती फक्त दोन ठाकरे भाऊ, ठाकरे ब्रँडवरती दिसेल आणि हा इमेज आणि फ्रेम बनवण्याचा प्रयत्न आहे.